नमो बुद्धाय. मी सुनंदा Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. तुम्ही जे थंबनेल वाचले ते योग्य आहे की जंगलात एकट्या हत्तीने केली बुद्धाची सेवा. हा कुठला चमत्कार नाही किंवा कुठली जादू नाही. जिथे माणसाला माणसाची भाषा कळत नाही तिथे मुके प्राणी माणसाला समजून घेतात. परंतु ह्या गोष्टीतील प्राण्याने काही दिवस नाही तर तब्बल तीन महिने गौतम बुद्धांची सेवा केली. असे त्या हत्तीने कसे केले असेल आणि भगवान बुद्ध हे जंगलामध्ये एकटे का गेले असतील? चला तर मग जाणून घेऊया बुद्ध आणि हत्तीचीही कधीही न ऐकलेली गोष्ट. एकदा कोसंबीमध्ये असताना भिक्खू संघामध्ये मतभेद निर्माण झाले आणि ते एवढे वाढले की त्याचे रूपांतर परस्पर वाद आणि भांडणांमध्ये झाले. भिक्खू आपसात एकमेकांना खोटं ठरवण्याचा प्रयत्न करू लागले. वाद काही थांबायचे नाव घेत नव्हते. त्यामुळे स्वतः तथागत बुद्धांनी त्यात हस्तक्षेप केला आणि भिक्खूंना समजावले, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. वादविवाद थांबण्याचे नाव घेत नाही हे पाहून त्रागाने भगवान बुद्ध जवळीक पारिलीय वनात एकटेच निघून गेले. तिकडे पारिलीय वनामध्ये एक हत्तीसुद्धा आपल्या कळपाला कंटाळून वेगळा राहायला लागला होता. ही खरे तर खूप आश्चर्याची बाब आहे, कारण हत्ती सहसा आपला कळप कधी सोडत नाही आणि तो जंगलाच्या त्याच दिशेने आला जिथे तथागत सम्यक संबुद्ध आले होते. तथागतांना पाहताच तो हत्ती हर्षित झाला आणि तथागत येत असलेली पाऊल वाट त्याने झाडाच्या एका फांदीने साफ केली. तथागतांना बसण्यासाठी एक जागा निवडून त्याने ती जागा साफ केली. एवढेच नाही तर आपल्या कळपाला सोडून आलेला तो हत्ती आता रोज तथागतांची सेवा करायला लागला. त्यांना सेवन करायला फळे आणायला लागला. हिंस्त्र जंगली प्राण्यांपासून तो तथागतांचे रक्षण करू लागला. आपापले संघ सोडून आलेले ते दोघे त्या निर्जन वनामध्ये राहू लागले. भगवान एकांतवासात गेल्याची बातमी पाहता पाहता सगळीकडे पसरली. अनाथपिंडक आणि त्याची पत्नी भंते आनंद यांना भगवंताबद्दल विचारायला लागले. भिक्खू संघाला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि ते सर्व तथागतांना भेटायला पारिलीय वनामध्ये पोहोचले. पाचशे भिक्षूंना दूर ठेवून केवळ भंते आनंद तथागतांजवळ जायला निघाले. तेव्हा तथागतांचे रक्षण करण्यासाठी हत्ती त्यांना हुसकावून लावायला तयार झाला. जेव्हा तथागतांनी त्याला तसे करण्यास मज्जाव केला तेव्हा त्याने आनंदाला जवळ येऊ दिले.
आपल्यासोबत पाचशे भिक्षू आलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आहे, असे भंते आनंद यांनी तथागतांना सांगितले. भगवंतांनी सुद्धा त्यांना जवळ येण्याची परवानगी दिली. त्यांना उपदेश करताना तथागत जे म्हणाले त्याचा संदर्भ धम्मपदाच्या नागवग्गामध्ये आला आहे. तथागत भिक्खूंना उद्देशून म्हणतात, मूर्खाची सोबत करण्यापेक्षा एकटे राहणे उत्तम आहे. ज्याप्रमाणे वनामध्ये हत्ती अनासक्त होऊन एकटा विहार करतो, तसेच कुठलेही पापकर्म न करता एकटे राहणे योग्य असते. आता पाहूया या गोष्टीचे महत्त्व आणि त्यातून काय शिकायला मिळते. बुद्ध आणि हत्ती यांचे अनेक दाखले बुद्ध साहित्यामध्ये येतात. हत्ती हा बुद्धाच्या उत्पन्न होण्याचे प्रतीक मानले जाते. त्यासाठीच अशोक चक्रावरती देखील सम्राट अशोकाने हत्तीचे चिन्ह वापरले आहे. हत्तीने केलेली बुद्धाची सेवा ही गोष्ट अनेक बुद्ध देशांमध्ये समर्पण, कसलीही अपेक्षा न करता केलेली सेवा यासाठी नेहमी ऐकवली जाते. हत्ती हे सामर्थ्य आणि संयमाचे प्रतीक आहे. माणसाने समर्पण, सेवा, सामर्थ्य आणि संयमाने आपल्या जीवनाला सामोरे जावे हे ह्या गोष्टीतून शिकायला मिळते. तर कशी वाटली ही माहिती? ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला like, share व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.